ओबीसी एकजुटीचा. सगळ्यांनी जोरदार घोषणा द्यायच्या. बाजूला असणाऱ्या सर्व समाज बांधवांना विनंती, आपण मोर्चामध्ये सहभागी व्हायचं. तीन तीनच्या लाईनमध्ये आपला या ठिकाणी एकदम शिस्तबद्ध हा मोर्चा लाईव्ह चालू आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्या लाईव्ह चाललेल्या मोर्चाचं संपूर्ण महाराष्ट्राभर दर्शन होत आहे आणि आपली शिस्तबद्धता, आपल्या सर्वांना सुरक्षित असलेलं हे दर्शन पूर्ण महाराष्ट्राला पाहू द्या. सर्व सर्व समाज बांधवांना विनंती करतोय की आजूबाजूला असलेले सर्व समाज बांधव, आपल्या विनंती, आपण मोर्चामध्ये सहभागी होत असताना तीनच्या लाईनमध्ये सहभागी व्हायचं. थोड्या मध्ये यामध्ये आपल्या या मोर्चामध्ये ओबीसी नेते आदरणीय Laxman hake साहेब, आदरणीय ॲडव्होकेट mangesh sasane हे जॉईन होणार आहेत.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी तीनच्या लाईन मध्ये चाला. अनेक वर्षापासून पिसलेला समाज आज खऱ्या अर्थानं आपल्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरती उतरलाय आणि याची प्रचिती आज हजारोच्या संख्येनं बारामतीमध्ये उपस्थित झालेले सर्व ओबीसी बांधव आहेत.
त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे, एकाने हे बाजूला उभे न राहता मध्ये जॉईन व्हायचं. प्रथमतः सर्व सर्व जी मीडिया पाठीमागं महिला वर्ग असतील, महिला वर्गांच्या आणि त्याच्यानंतर आपल्या सर्व
आपल्या सर्वांना विनंती आहे, शांतते.
मोर्चा.